कसे आहात सगळे? तर सगळे छान आहे, मस्त मजेत असताल. तर सकाळ सकाळ सुरुवात झाली व्हिडिओला. आणि आज काय चिऊ काय स्कूलला गेलेली नाही आहे, कारण चिऊला जरा सर्दी आहे बरीपैकी आणि सकाळी ताप आलाय तिला, त्याच्यामुळं काय तिला काही स्कूलला नाही पाठवलं अजिबात. आणि सर्दी जरा बऱ्यापैकी, आता वातावरण पण कसं इतका पाऊस येतो, इतका पाऊस आहे बाहेर, आपण तुम्ही बघताय बहुतेक राज्यात, पुण्यात वगैरे सगळीकडं खूप पाऊस आहे. आता हे 2-3 दिवस झाले, आज जरा उजाडलाय, काल पण जरा उजाडलेला आहे पाऊस. त्याच्यामुळे या मॅडमला काय आता शाळेमध्ये पण कशी मुलांना सर्दी वगैरे असती, थंडी ताप वगैरे असतो, त्याच्यामुळं मग मुलं काय करतात, तरी पण त्यांचे पॅरेंट पाठवतात. मला हेच कळत नाही, पॅरेंट लोकांना समजत कसं नाही की आपल्या मुलांना जरा सर्दी झाली असेल, जरा ताप असेल, जरा खोकला वगैरे असेल, तर त्याच्यावर जरा एक दिवस जरी त्या शाळेत स्कूलला जर नाही पाठवलं तर काय बिघडतं का, मला असं म्हणायचं. आता छोटी छोटी पोरं आहेत, त्यांचं काय 10वीचं वर्ष आहे का 12वीचं वर्ष आहे, त्याच्यामुळं कसं तिच्या शेजारी बसलेली जी फ्रेंड आहे ना, तिला सर्दी होती आणि थोडंसं ती म्हणते जरा थोडी झोपली पण होती डेस्कवर, म्हणजे तिला ताप पण असेल, कणकण वगैरे असेल, तर तिच्या शेजारी बसली होती ती आणि मग त्याचा ताप तिला पण भरला आणि त्या सर्दी पण झाली. आणि काल अचानक जरा स्कूलला जाताना थोडंसं ना शिंकली ती, जरा नाक पण असं हे करत होती फुसफुस, आणि आज जरा मग रात्रीपासून जरा जास्त झालं तिला, मग त्याच्यामुळे आज काय स्कूलला काय पाठवलं नाही तिला. आणि म्हटलं चला आता बाकीचे अजून काही ब्लॉग पण आहेत ते पण तुमच्याशी शेअर करायचे, म्हणजे टाकायचे, जुने ब्लॉग पण आहेत तर ते प्लीज बघून घ्या. आणि मी टाकते हळूहळू जमल तसं, कारण मला सगळंच काही बघून खूप एडिटिंगला पण खूप वेळ जातो, त्याच्यामुळे नाही का होत नाही आहे. शॉर्ट टाकते मी आज जरा एक दोन, ते पाहून घ्या, म्हणजे शॉर्ट टाकणार आहे ते पण पाहून घ्या. आता आज नाही सांगतात, हा आत्ताचा व्हिडिओ मी कधी टाकल सांगता येणार नाही, तशी मी आता चालू करणार आहे, डेली डेली टाकायचा प्रयत्न करणार आहे मी, थोडे थोडेच करणार आहे, 8-8 9-9 8-8 मिनिटाचाच ब्लॉग टाकणार आहे, जास्त मोठे करणार नाही आहे, कारण आपला चॅनल पण काही मॉनिटाईज नाही आहे, त्याच्यामुळे लवकर मला असं सपोर्ट मिळावा अशी खूप इच्छा आहे. तर त्याची खिचडी बनवली होती, म्हटलं हिला जरा थोडंसं नाश्त्याला पण होईल, चैतन्य येईन आता स्कूलवरून आणि त्याला पण देईन. तर चला मग पुढचा ब्लॉग शूट करूया. आज काय आता याच्यामुळं काय कपडे काय आता धुत नाही, कारण ऊनच नाही, असं ऊन कडक पाहिजे चादरी वगैरे धुवायला, तर चादरी वगैरे काय आता घटाच्या धुता येत नाही, घटस्थापना जवळ आली आता फक्त 5-6 दिवसावरच. तर म्हटलं आता किचन वगैरे साफ करेन, त्याचे शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला टाकन मी, जमलं तर लॉंगमध्ये पण शेअर करेन. तर आमचा दिसत नाही ना, दिसत नाही, अशी आजारी येते, कारण सकाळी तिला औषध दिलं होतं, जरा तापाचं औषध दिलं होतं, जरा नाक शंकरला आंघोळ जरा घातली जरा गरम गरम पाण्याने, आता चाललंय खाणं. हे आमचे टॉवेल असे लटकतात, कारण काय ना मुलं असली घरात का मग पसारा पसारा पसाराच असतो, तुम्हाला माहिती आहे. त्याच्यामुळे हे टॉवेल बाहेर टाकले तरी ते परत घरात येतात आणि त्या खिडकीच्या कट्ट्यावर असतात. <laughs> तर चला, तर आज यांचा उपवास होता आणि म्हणून मग मी खिचडी केली होती, जरा जास्तच केली होती, म्हणजे चिऊला पण देईन म्हणून. तर तिला थोडीशी फक्त सर्दी वगैरे होती, पण जास्त ती काही खात नव्हती, म्हणून तिच्या आवडीचंच बनवायचं हे तर ठरलेलंच होतं. कारण मुलं जेव्हा आजारी पडतात ना तेव्हा मग त्यांना त्यांच्या आवडीचं करून द्यायचं असतं. आणि ही खिचडी बघा, माझी खिचडी प्रत्येक वेळेस अशी मोकळी ढाकळी होते, छान होते. तर तुम्हाला पाहिजे असेल तर रेसिपी नक्की शेअर करेन, मला कमेंट करून नक्की सांगा. आणि इथं नंतर ती खूपच लाडाला आली, तिला मग खिचडी वगैरे दिली खायला. आणि माझा गॅसचा असा प्रॉब्लेम आहे ना की आता हा गॅस आहे 90sचा, म्हणजे सासूबाईंच्या वेळेचा, जेव्हा त्या लग्न करून आल्या होत्या तेव्हाचा गॅस आहे. आणि त्यावेळेसचे जो बर्नर आहे ना आत्तापर्यंत खूप वेळा हे करून झाले, साफ करून झाले आणि एकदा चेंज पण केले होते. तर आमच्या घरामध्ये बाकी टर्नर फिटर काही नीट करणार असेल तर सगळं काही चिवचे पप्पाच बघतात, हेच बघतात. त्याच्यामुळे यांना सगळ्या काही गोष्टी येतात. आणि हे सगळं तुम्ही बघताय ना, हे सगळं सासऱ्यांच्या काळातलं होतं, म्हणजे त्यावेळेचं जेव्हा ते ट्रक चालवत होते, त्यांचा ट्रकचाच व्यवसाय होता आणि त्याच्यामुळे त्यांनी अजूनसुद्धा हे जपून ठेवले. जुनं ते सोनंच असतं आपण म्हणतो. आणि खरंच काही गोष्टी खूप कामाला येतात, आपण फेकून द्यायचं हे करतो, पण खरंच ह्या गोष्टी आपल्याला कामाला येतात. आपण नको म्हणतो तो पसारा नको म्हणतो, हे असं निगेटिव्हिटी पसरते, पण ज्या गोष्टी आहेत महत्त्वाच्या त्या गोष्टी ठेवल्या ना तर आपल्याला कधी ना कधी नक्की कामाला येतात. आणि त्यांनी मग ते हे जे आहे ना गॅसचं निप्पल वगैरे तर ते व्यवस्थित लावलं, पण तरीसुद्धा गॅस हा बारीकच चालतोय. मला असं वाटतंय की बहुतेक नवीनच गॅस घ्यावा लागतोय की काय, कारण सकाळी 5:30ला उठूनसुद्धा स्वयंपाकाची खूप तारंबळ होते, लवकर काही स्वयंपाक होत नाही. आणि त्यांनी हे सगळं बघा असा कचरा वगैरे काढून घेतला. आणि म्हणतात ना घरात जर सगळं आपल्या घरात जर असं काम करणारा जर नवरा असेल किंवा असा जर एखादा माणूस असेल ना तर खरंच आपल्याला सगळ्या गोष्टीमध्ये हातभार लागतो. आणि त्यांचे सगळे जे गुण आहेत ना ते माझ्या मुलामध्ये यावं असं मी देवाच्या चरणी प्रार्थना करेल की सगळ्या काही गोष्टी ते मॅनेज करतात. फॅन असू द्या, गॅस असू द्या, घरामधलं कोणतंही काम असू द्या, फ्रीज खराब झाला तरीसुद्धा ते नीट करतात. म्हणजे त्यांच्या वडिलांचा तो गुण त्यांच्या अंगामध्ये आहे आणि तो गुण त्यांच्या मुलामध्ये यावा ना अशी देवाचरणी मी प्रार्थना करेन. आणि बघा फायनली गॅस चालू झालेला आहे, पण तरी तुम्हाला ते पिवळं दिसतंय ना, तर त्याच्यामुळे काय होतं, ते गॅसचे भांडे आहेत ना आपले, जे आपले भांडे ठेवतो ना आपण, तर ते काळे होतात. आणि कशामुळे ते नक्की माहिती नाही. आतमध्ये ब्लर, गॅसच्या मध्ये ब्लर आहे का त्या बर्नरमध्ये काही प्रॉब्लेम आहे ते नाही. उजव्या साईडचा जो बर्नर आहे तो नवीन आहे, पण पलीकडचा आहे तो खूप जुना आहे, तो चेंज केलेलाच नव्हता. तर आता मी भांडं वगैरे ठेवून, पाणी वगैरे ठेवून बघते याच्यावर की गॅसच्या खाली काळं होतं आहे का नाही ते. आणि नंतर मग आता काढायचं होतं. पसारा तर काय आपल्या पाचीलाच पुजलेला आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. आता उद्यापासून नवरात्र चालू होतात आहे, त्याच्यामुळे काय होय काय ना आता उपवास पण आहे माझा, उठता बसताच उपवास असतो. अडीच दिवसाचा उठताना, सॉरी अडीच दिवसाचा बसताना, अडीच दिवसाचा उठताना. तर कोण दीड दिवसाचा धरतात, पण दीड दिवसाचा खरं धरू नये, एकादशीचाच असतो दीड दिवसाचा. तर मी म्हणेन अडीच अडीच दिवसाचाच धरावा, म्हणजे तो 5 दिवसाचा आपला कंप्लीट होतो. आणि इथे मी पसारा काढला आहे चैतन्याचा सगळा, जे डिक्लटरचे कपडे आहेत ना ते बाजूला काढून ठेवणार आहे आणि नंतर मग चिवचं पण काढणार आहे. तरी पसारा असा होतच असतो. आपल्याला डेली असं बघावंच लागतं की कुठे काय कपड्याची काही विस्कडले का काय. आणि हे लाकडी फर्निचरचं केलेलं आहे ना, त्याच्यामुळे ते थोडंसं ओल्या फडक्याने पुसून घेते. बाकी जरा त्याच्यामध्ये ट्रिक नंतर सांगते तुम्हाला, कारण जरा छान असं वास येण्यासाठी आहे ना मी काहीतरी वेगळं यूज करणार आहे. आणि हे DIY बघा तुम्ही, DIY ते याचं यूज केले, जे आपलं मिठाईचा डबा हे असतो ना बॉक्स, तर ते ठेवले ज्याच्यामध्ये सॉक्स आणि त्यांचे टाय आणि हे ठेवता येईल, मास्क वगैरे ठेवता येईल, असं हे याच्यासाठी ठेवले ते दोन बॉक्स. आणि मी ऑर्गनायझर तर अजून मागवलेले नाही आहेत, आता मागवायचे आहेत मीशोवरून. सेल चालू आहे, तुम्हाला दाखवीनच. इथे बघा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी आता झाडाला पाणी घालायला आले, पण पाणी घालायचं म्हणजे कसं की टाकीत पाणी असेल तरच झाडाला पाणी घालता येतं, वरच्या टाकीमध्ये, टेरेसवरच्या. आणि इथे एक पण माझं फ्लावरिंगचं झाड नाही आहे आमचं, तर हे सगळी खूप जुने झाड आहेत, जेव्हा सासूबाईंच्या काळातली, तेव्हा माझं लग्न पण झालं नव्हतं तेव्हाची झाडं आहेत. त्याच्यानंतर एक पण नवीन असं प्लांट नाही लावलं, आता नवीन लावणार आहे. आणि बऱ्यापैकी खूप झाडं पिकलीत आणि कशी काही कीड लागली माहिती नाही, तुम्हाला माहिती असेल तर सांगा. आमच्या गोकर्णाच्या झाडाला आणि औदुंबराच्या झाडाला खूप कीड लागलेली आहे, तर त्याचे पूर्ण पाने वगैरे गळतात हे, तर काही त्याच्यावर औषध वगैरे असेल कीटकनाशक तर मला नक्की सांगा. तसे मी व्हिडिओ बघून तर हे करणारच आहे, कारण गार्डनिंग करायचं चाललं आहे, खूप छान वेळ जातो आपण म्हणतो, खूप हिरवळमध्ये राहिलं ना तर आपलं मन खूप खूप प्रसन्न होतं, मनातले टेन्शन्स दूर होतात. आणि हे बघा अशा प्रकारची पांढरी आणि काळपट अशी कीड लागली आहे आणि आपोआपच पत्ते गळून पडतात ते. तर चला काय हे असं डोक्याला <laughs> हे राहतं माहीत नाही. तर चला तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मला नक्की सांगा की याच्यावर काही औषध वगैरे असेल, फर्टिलायझर असेल तर. तोपर्यंत भेटूया आपण एका छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या friends. Take care and bye.